कर्जत खालापूर विधानसभा मतदारसंघातील बेरोजगार युवकांसाठी आमदार महेंद्र थोरवे यांच्या संकल्पनेतून काल पोसरी येथे भव्य असा नंदनवन नोकरी मेळावा आयोजित करण्यात आला होता. या मेळाव्यासाठी जवळपास 3000 युवक युवतींनी आपली ऑनलाईन नोंदणी पूर्ण केली होती. त्यापैकी 2200 जणांनी प्रत्यक्ष मुलाखत पूर्ण केली व या मुलाखतीमधून 1178 जणांना नोकरीचे नियुक्तीपत्र देण्यात आले, तर 540 जणांना पुढील मुलाखतीसाठी कंपनीमध्ये बोलावण्यात आले. दरम्यान आमदार महेंद्र थोरवे यांनी 10 ऑगस्ट रोजी आयोजित केलेल्या पत्रकार परिषदेत सांगितल्याप्रमाणे ज्या युवकांना काही कारणामुळे मेळाव्यामध्ये नोकरी मिळणार नाही अशा युवकांना जॉब कार्ड दिले जाईल. त्यांना पुढील काळात दर आठवड्याला नोकरीच्या संधींची माहिती मोबाईलवर मिळेल आणि त्याला आपल्या आवडीची नोकरी उपलब्ध होईल. त्याप्रमाणे अशा युवकांना जॉब कार्ड देण्यात आले. त्यामुळे अशा युवकांनाही पुढील काळात नोकरीची संधी उपलब्ध होणार आहे. दरम्यान युवा हब स्किल मॅनेजमेंट प्रायव्हेट लिमिटेडचे संचालक किरण रहाणे व दीपक पवार यांच्या माध्यमातून 100हून अधिक नामांकित कंपन्यांनी या मेळाव्यासाठी रजिस्ट्रेशन करून सहभाग नोंदवला. यामध्ये Bajaj, Mahindra, Tata Motors, Paytm, Kotak, ICICI, Zeptolinks, Lenskart, hospital care यासारख्या कंपन्या सहभागी होत्या. या मेळाव्यामध्ये एक महत्त्वाची बाब समोर आली ती म्हणजे दिव्यांग युवकांनीही यामध्ये सहभाग घेतला. या 3 दिव्यांग बांधवांना चांगल्या पगाराची नोकरी देखील उपलब्ध झाली. त्यामुळे परिस्थितीशी दोन हात करणाऱ्या या दिव्यांग बांधवांना या मेळाव्याच्या माध्यमातून नोकरी उपलब्ध झाल्याने त्यांच्या चेहऱ्यावर आनंद पाहायला मिळाला. ज्या युवकांना नोकऱ्या मिळवण्यासाठी अनेक कंपन्यांमध्ये चकरा माराव्या लागत होत्या, मुलाखती द्याव्या लागत होत्या, त्यांना या नोकरी मेळाव्याच्या माध्यमातून चांगली नोकरी उपलब्ध झाल्यामुळे अनेक युवक युवतींनी आमदार महेंद्र थोरवे यांचे आभार मानले. दरम्यान मतदारसंघातील तरुण तरुणींना रोजगाराच्या जास्तीत जास्त संधी कशा उपलब्ध होतील यासाठी आपण प्रयत्नशील असून आगामी काळात देखील असे नोकरी मेळावे भरवून जास्तीत जास्त युवक युवतींना रोजगाराच्या संधी उपलब्ध करून देण्याचे माझे प्रयत्न राहतील असे आमदार महेंद्र थोरवे यांनी बोलताना सांगितलं.
आज आम्हाला या ठिकाणी सांगायला फार आनंद होत आहे की जवळजवळ 100पेक्षा अधिक कंपन्यांनी या नोकरी मेळाव्यामध्ये सहभाग या ठिकाणी घेतलेला आहे. त्यातला सिलेक्टेड आम्ही जवळजवळ 65 ते 70 कंपन्या या ठिकाणी आम्ही हे केलेल्या आहेत आणि जवळजवळ संपूर्ण मतदारसंघातून 3000च्या वरती युवक युवती या ठिकाणी या नोकरी मेळाव्यामध्ये सहभाग यांनी घेतलेला आहे. आणि आपण तात्काळ या ठिकाणी तरुणांना या ठिकाणी नियुक्तीपत्र ज्यांचं सिलेक्शन होतं आहे त्यांना त्या ठिकाणी देण्यात येत आहे. आपण पाहिलं आता की दिव्यांग बांधवांनासुद्धा आपण तात्काळ या ठिकाणी नोकरी मिळवून देण्यात आलेली आहे. अशा पद्धतीने हा भव्य दिव्य असा हा नोकरी मेळावा कर्जतमध्ये पहिल्यांदाच या ठिकाणी मोठ्या प्रमाणात उत्स्फूर्त प्रतिसाद या ठिकाणी युवतींनी, युवकांनी या ठिकाणी दिलेला आहे. आणि म्हणून या नोकरी मेळाव्याच्या माध्यमातून तरुणांना रोजगाराची संधी मोठ्या प्रमाणात उपलब्ध होणार आहे. आणि ज्या तरुणांना तात्काळ नोकरी या ठिकाणी मिळणार नाही त्यांना आपण पुढील कालावधीसाठी जॉब कार्ड या ठिकाणी देण्यात येणार आहे. या जॉब कार्डच्या माध्यमातून त्यांना त्यांच्या मोबाईलवर ज्या ज्या कंपन्यामध्ये पुढील काळामध्ये भरती असेल तात्काळ ती माहिती त्यांना त्या ठिकाणी दिली जाईल आणि अशा पद्धतीने त्या तरुणांनासुद्धा पुढील काळामध्ये नोकरी मिळेल. आणि म्हणून आज मी पाहतोय की मोठ्या प्रमाणात या ठिकाणी पॅरेंट्स असतील, युवक सगळ्यांना घेऊन आपले लोक या ठिकाणी आलेले आहेत. त्यांचा आनंद आम्ही या ठिकाणी पाहतोय की तात्काळ नोकरी यांना त्या ठिकाणी मिळत आहे. कुटुंब या ठिकाणी आनंदित होत आहे की आपल्या मुलाला तात्काळ या ठिकाणी, आपल्या मुलीला तात्काळ नोकरी या ठिकाणी मिळालेली आहे. आणि हाच आनंद घेऊन सरकार आम्ही हे जे सक्षमपणे संपूर्ण राज्यामध्ये काम करत आहे की असे अनेक नोकरी मेळावे जागोजागी त्या ठिकाणी भरवले जात आहेत. म्हणजे तरुणांच्या जे असणारे नोकरी संदर्भातली जी समस्या आहे या संदर्भात एक सांगड घालून आपण ह्या नोकरी मेळाव्याचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे की बेरोजगार तरुण आणि नोकरी मेळावा आणि या कंपन्यांच्या माध्यमातून त्यांना तात्काळ नोकरीची संधी, अशी संकल्पना आम्ही नंदनवनच्या माध्यमातून, नोकरी मेळाव्याच्या माध्यमातून या ठिकाणी आज राबवलेली आहे.